ज्यांच्या विचारांनी संपूर्ण महाराष्ट्र घडला, असे अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज व ज्यांना त्यांना घडविले वाढविले अशा जिजाऊ राष्ट्रमाता सावित्रीबाई फुले, ज्योतिराव फुले असे सर्व महामानव व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो व त्यांच्या विचारांना वंदन करून मी माझे भाषण सुरू करतो. जय हिंद मित्रांनो.
जय हिंद.
कशा सगळे सर मजेत? आता मी काही तुम्हाला सांगणार नाही की पंधरा ऑगस्ट काय असते आणि सव्वीस जानेवारी काय असते, कारण तुम्ही वर्गात सगळे शिकतातच. फक्त एवढा फरक सांगतो की पंधरा ऑगस्टला आपला देश स्वतंत्र झाला होता, तर त्यामुळं जो झेंडा होता इंग्रजांचा तो काढला आणि आपण तो झेंडा चढविला. तो चढवतात पंतप्रधान लाल किल्ल्यावरती, तर त्याला म्हणतात ध्वजारोहण, फ्लॅग हॉस्टिंग. आणि आज जो दिवस आहे सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन, तो आहे फ्लॅग अनफ्लरिंग, म्हणजे ध्वज फडकवणे. ते करतात राष्ट्रपती, कारण आपला झेंडा पंधरा ऑगस्टला चढलेला होता, पण खऱ्या अर्थानं जे आपली आपले जे शासन, नियमावली, संविधान हे सुरू झालं सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून. त्यांचे महान शिल्पकार, कारण प्रजासत्ताक म्हटलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव पहिले पाहिजे, नंतर प्रजासत्ताक दिन पाहिजे, कारण त्या महामानवानं एवढं कष्ट केले त्याच्यासाठी. त्यांचे अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद, पण मसुदा समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर मी, माझं नाव सिद्धार्थ जामनिक, एक माजी सैनिक. मी तुम्हाला माझा अनुभव सांगतो, कारण तुम्ही तर बाकी सगळे वर्गात शिकतातच.
मी म्हणजे एक ते दहा पर्यंत जशी तुमची शाळा फार चांगली आहे, आमची शाळा काहीच नव्हती. तुम्ही शाळेला दोष देऊ नका की शाळा अशी शाळा तशी. जो शिकणारा आहे तो कुठंही आणि कसाही शिकतो. परिस्थिती पाहत नाही. माझ्या पायात चप्पल आहे, तुम्हाला तर ड्रेस आहेत. आमची सव्वीस जानेवारी म्हणजे जरा वेगळीच होती, तुम्हाला कपडे सगळं आहे. नंतर मी माझं ग्रॅज्युएशन केलं मिलिंद कॉलेज औरंगाबाद, आपले WAMAN MASKE SIR आणि आम्ही आता थोडा खुलासा करतो, ते फार थोडे मेहनती होते, अभ्यासी होते आणि माझं थोडं फिजिकलमध्ये लक्ष जास्त होतं. आम्ही एकाच रूममध्ये तीन वर्ष काढले. आम्ही कसं जगलो, काय केलं हे आम्हालाच नाही. कसा अभ्यास करायचो, आम्ही कामाला पण जायचो. म्हणजे एवढी आमची बिकट आणि हालाकीची परिस्थिती होती. नंतर मी दोन हजार दोन मध्ये माझं जॉईनिंग केलं. मी एन सी सी वगैरे चांगली केली होती, सी सर्टिफिकेट. नंतर तिला सतरा वर्ष पूर्ण झाली, पण आमची मैत्री तुटली नाही कधीच. नंतर दोन हजार एकोणीसला मी रिटायर झालो आणि फौजी माणसाला घरी काही करमत नाही, त्याला म्हटलं काहीतरी करा. मग भरतीचे योग आले, पोलीस भरतीचे. ती भरती मारली, पहिल्याच मध्ये मी जॉईन झालो मुंबई पोलीसमध्ये. म्हणून दोन ओळी म्हणतो. चीर के बहा दूं खून दुश्मन के सीने का, चीर के बहा दूं खून दुश्मन के सीने का, यही तो मजा है फौजी होकर जीने का. अरे यही तो मजा है फौजी होकर जीने का. आता मी पूर्ण सतरा वर्ष काढलेले आहे भारतीय सैन्यामध्ये, जम्मू काश्मीर, सिक्कीम. आता तुम्ही पिक्चरमध्ये बघता ते बर्फात कसे राहतात, हिरो हिरोईन कसे डान्स करतात, पण ते जिथं तो राहतो तो त्यालाच माहीत असते कसं बर्फ असते आणि कसं मायनस थर्टी टेम्परेचर असते. पण जाऊ द्या, एक ते कठीण वेळ असते, नंतर मजाही असते. म्हणून विद्यार्थी मित्र, तुम्हाला मी सांगू इच्छितो, आता तुमचं वय आहे शिकण्याचं.
तुम्ही जर आता कष्ट केले, म्हणजे आता जर मन लावून शिकले, तर पूर्ण जीवन चांगलं जाईल आरामात. जर आता जर बापाच्या पैशावर मजा मारली, शाळेत टाइमपास केला, नंतर बघू हे बघू, तर मग पूर्ण आयुष्य कामाला जावं लागेल, बायकोसोबत मुलासोबत कामाला जावे लागेल. म्हणून तुम्ही तुमच्या आईवडिलांची चिंता करू नका की आईवडील काय म्हणतील, अभ्यास करा हे करा, पण नाही. आता मला दोन मुलं आहेत, मी त्यांना कधीच म्हणत नाही अभ्यास करा म्हणून, कारण माझ्यापैकी आता बऱ्यापैकी झालं, प्रॉपर्टी मी कमावली, पण त्यांना म्हणत नाही मी अभ्यास करा म्हणून. त्यांचं ते बघतील, आपलं आपलं काम आहे त्यांना अवेलेबल करून देणं. आपण त्यांना एक दिवस म्हणू, दोन दिवस म्हणू अभ्यास करा करा, पण त्यांनी स्वतःहून केलं पाहिजे. आता माझा मुलगा म्हणतो की मी आर्मीत जातो एन डी एमध्ये. आता वामन सरला आमचं सगळंच माहिती आहे, आमची कंडिशन परिस्थिती कशी आहे आता मस्के सरांना.